शेतकरी मित्रांनो, आज आपण हळद या पिकामध्ये आलेलो आहोत. तर इथं आपण सुरुवातीला साडेचार फुटाचे बेड पाडले आणि बेड पाडल्यानंतर आपण त्यावर एक फुटाच्या दोन लाईन घेतल्या आणि प्रत्येक रोपामधलं म्हणजे कंदामधलं अंतर जे आहे हे साधारणतः चार ते सहा इंच इथं घेतलेलं आहे. आणि एकरी आपल्याला दहा क्विंटल बेणे आपल्याला इथं लागलेली आहे. आणि बेसल डोस जो आहे तो आपण बेडवरच बेड पाडल्यानंतर लगेच टाकून दिला आहे. त्यामध्ये आपण पन्नास किलोच्या दोन गोण्या सिंगल सुपर फॉस्फेट, त्यानंतर चाळीस किलो लिंबोळी पेंड, सल्फर तीन किलो, वरटाको म्हणजे हुमणी वगैरे लागू नये म्हणून पाच किलो दोन गोण्या अडीच अडीच किलोवाल्या, त्याच्यानंतर ह्युमिक ॲसिड पंचवीस किलो, त्याच्यानंतर सल्फर दहा किलो, फेरस दहा, झिंक दहा, अशा प्रकारे आपण याच्यावर बेसल डोस दिलेला आहे. तर अशा प्रकारे आपण इथं नियोजन केलेलं आहे या प्लॉटमध्ये. आणि त्याच्यापासून आता आता हळद जी निघाली आहे हे कुठं कुठं काही भागात म्हणजे जिथं ओल जास्त होती तिथं जास्त निघाली, कुठं कुठं कमी निघाली, इथं ओल कमी होती. तर आता आपल्याला साधारणतः त्या भागात लव सुरुवात केल्यामुळे त्या भागात लवकर निघत आहे आणि इकडं वरचा भाग जो आहे माथ्याचा इथं ओलावा कमी झाल्यामुळे थोडं कमी निघत आहे. तर त्यासाठी आपल्याला इथं आता साधारणतः इथं साठ टक्के निघाली आहे, कोमं आहेत वर, आणि तिकडं ऐंशी टक्के आहे. तर आता सर्व हळद निघायला आपल्याला साधारणतः अजून आठ दिवस लागतील. तर आपला जो दुसरा डोस आहे तो साधारणतः पहिल्या डोसपासून आपल्याला साधारणतः दीड महिन्यांनी द्यायचा आहे. तर तो डोस आपण त्याच्यानंतर आपण देणार आहोत. तर सध्या आपली जी पोझिशन आहे ही अशा प्रकारे काही भागात आहे आणि काही भागामध्ये आपण इकडे बघतच असाल, आपण इथं झूम करून पाहूया अशा प्रकारे, म्हणजे इथं साधारण ऐंशी नव्वद टक्क्यापर्यंत इथं निघलेली आहे. तर अशा प्रकारे सध्याचं नियोजन आहे. तर आता बाकीचं जे नियोजन आहे हे आपण आता दुसऱ्या डोसच्या वेळेस बघूया. हे आपल्याला रासायनिकचे डोस आपण इथं सांगलेले आहेत.